या बोला त्यांना आता बोल.
पूर्ण जळले याचे पानं.
तुम्ही इकडे. स्थिती अशी आहे, पूर्ण राज्याचीच परिस्थिती आहे, विदर्भातील परिस्थिती अशी आहे, अमरावती जिल्ह्यात परिस्थिती आहे आणि संपूर्ण शेतकरी हलवलेला आहे, संकटामध्ये आहे. आणि याच परिस्थितीची पाहणी माननीय पालकमंत्री, महसूल मंत्र्यांनी दिली आहे, मुख्यमंत्र्यांनी दिली आहे आणि लवकर लवकर कशी मदत भेटेल शेतकऱ्याला ते दिवाळीच्या आधी प्रयत्न आपण करणार आहे.
एकराचा सोंगायचा मजूर सांगू राहिले आता आणि 3500 4000 बॅग घेतली आमच्या लोकांनी सगळ्यांना. आणि ही परिस्थिती आहे, उदासीनता आहे, सगळी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
आणि पराठीचे भाऊ, पराठे पूर्ण जळून
आता आमचे मायबाप तुम्हीच आहे फक्त, कोणीच नाही आम्हाला वाचू शकत आता इथून.
पराठीले जे बोंड पक्के आहे भाऊ, त्याच्यातून असं पचपच पाणी निघून राहिलं.
म्हणून
हा, सडले पूर्ण.
फुलपाता गळून राहिलं, फक्त हिरवीगार दिसते.
हा हा, खर्च निघणंही मुश्किल आहे आणि हे सोयाबीन.
बडनेरा मतदारसंघात आम्ही आमदार पाहिले लोक, पण कोणताही आमदार आमच्या बांधापर्यंत आले नाही. भाऊ, तुम्ही हे सगळ्या शेतात स्पेशल येऊन राहिले, म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याची समस्या जाणून घेऊन राहिले.
हे पहा ना, याला बोंडही आले नाही याला. पराठीची परिस्थिती पहा, बोंड आले नाही, बोंड आले तर पुरं सडून गेले.
कोणत्याच नाही आले,
म्हणजे ही परिस्थिती आहे.
पाण्यानं सगळे वळले आहे.
म्हणजे बोंडा नाही आहे आणि बोंड असल्यावरही ते काळे पडले. काय परिस्थिती आहे.
ते बघा, हे इथून पाणी जाते. हे.